किचनमध्ये नमस्ते. आजची रेसिपी आहे दही मिरची. जर आपल्याकडे भाजी नसली तर दही मिरची असली तर छान जेवणाबरोबर, भाकरीबरोबर, भाताबरोबर आणि भाजीबरोबर पण छान लागते आणि भाजी नसली ना तरी पण छान लागते. तर इथं मी 250 ग्राम मिरच्या घेतल्या, स्वच्छ धुतलेल्या आहेत 1 ते 2 पाण्याने. तर इथे मिरच्या कट करायच्या, यातला बी नाही करायचा, कारण या पोपटी कलरच्या मिरच्या आहेत ना तिखट नसतात. त्याला फक्त एक कट मारायचा आणि या मिरच्या अशाच ठेवून द्यायच्या. इथे गॅसवर कढई ठेवलेली आहे, त्याच्यामध्ये 1 चमचा तेल टाकलेला आहे. आपल्याला तेलामध्ये शिजवायच्या आहेत मिरच्यांना, पाणी नाही टाकायचं. इथे जिरं टाकायचं. जिरं छान असं तडतडलं का मोहरी टाकायची. इथे आपण मिरच्या टाकून घ्यायच्या तेलामध्ये. 1 चमचा तेल टाकलेला आहे. इथे बघा मिरच्या आहे ना एकदम सॉफ्ट झालेल्या आहेत. तर आपण इथे आहे ना हल्दी पावडर चिमूटभर टाकलेली आहे, आमचूर पावडर अर्धी चमचा आहे, जिरा पावडर अर्धी चमचा आहे, बडीशेपची पावडर अर्धी चमचा आहे, धना पावडर अर्धी चमचा आहे आणि तिखट लाल अर्धी चमचा. तिखट लाल याच्यासाठी कारण आहे ना कलर आला पाहिजे. इथे चवीनुसार मीठ टाकायचं.
इथे दही टाकायचा, एक चमचा टाकलेला आहे. 1-2 चमचा दही टाकायचा. मी पहिले दह्याला पिटून घेतलेला आहे. एक 10 मिनटं आहे ना स्लो गॅसवर ढाकण लावून शिजवून घ्यायची मिरची. 10 मिनटं झालेली आहेत, छान अशा मिरच्या शिजलेल्या आहेत बघा. तर दही मिरची झालेली आहे. लाईक करा, शेअर करा, सबस्क्राईब करा आणि नेहमीच खात राहा. धन्यवाद.